राम राम पाहुण्यांनो, Aai Babanchi Tijoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आळूचं फदफद. ही आमच्या कोकणातली खूप खास रेसिपी आहे. बाबा रानातून प्रत्येक वेळी ही भाजी तोडून आणायचे आणि आई ती प्रेमाने बनवायची. आम्ही सर्व ताटासमोर जेवण वाढण्याची वाट बघत बसायचो. बाबांना हे सर्व बघून खूप बरं वाटायचं. मग मी बाबांना एक प्रश्न विचारला, बाबा ही भाजी एवढी खास का आहे बरं? बाबा त्यावर उत्तर द्यायचे, तुझी आई प्रत्येक वेळी ही भाजी नव्याने बनवते आणि मी पुन्हा एकदा तिच्या प्रेमात पडतो. आळूचं फदफद ही फक्त एक भाजी नाही आहे, तर ती सर्वांना एकमेकांशी घट्ट धरून ठेवते. चला की बघूया तिजोरी उघडून.
ही आहेत आळूची पानं आणि ही कवळी पानं असतात आणि अशी लांब लांब असतात. ठीक आहे, ही भाजीची पानं आहेत किंवा साधा आळू पण घेऊ शकता तुम्ही, पण ते घशाला जास्त खोखवतात. याच्या शिरा अशा काढून घ्यायच्या आहेत आणि देठा आधीच काढलेली आहेत. तर या पानांची देठं काढताना हाताला खूप खाज सुटत आहे, तर आधीच हाताला खोबरेल तेल लावून घ्यायचं आहे आणि मगच ती साफ करायची आहेत. आता पानं तर आपली साफ करून झालेली आहेत, आता आपण देठं साफ करून घेऊया. साल ही वरची काढून घ्यायची, काळी साल, कारण यामुळे भाजी खूप खवखवते. हे अशा प्रकारे आपण सगळी देठं साफ करून घेतलेली आहेत. देठांमध्ये सगळं पोषक तत्व असतात, त्यामुळे देठं घ्यायची आहेत. आता आपण ही पानं अशी लावून घेऊया सगळी आणि ह्याला असं रोल करूया. यामुळे काय होईल, आपल्याला व्यवस्थित चिरता येईल भाजी. बारीक चिरायची आहे. अशा प्रकारे चिरून घ्यायची आहे आणि पानं चिरून झाल्यानंतर याची देठं आपण बारीक चिरून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे मी यामध्ये छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहेत, त्या तुम्हाला समजतील. यामध्ये टाकूया आपण अर्धी वाटी डाळ.
आणि 2 चमचे शेंगदाणे. आणि आता हे स्वच्छ धुवून घेऊया 2-3 पाण्याने. आता हे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे 2-3 पाण्याने. चण्याची डाळ पचायला जड असते, त्यामुळे इथे मी मुगाच्या डाळीचा वापर केलेला आहे. आता यामध्ये आपण मका टाकूया. माझ्याकडे मका आहे आणि या भाजीमध्ये मका टाकल्यामुळे त्याची टेस्ट खूप छान येते, त्यामुळे मका घालायला विसरू नका. यामध्ये 2 तुकडे मका टाकलेला आहे आणि आता आपण ही भाजी यामध्ये टाकून घेऊया. आता आपण भाजी सगळी टाकलेली आहे. यामध्ये आता पाणी ॲड करूया. यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया. इथे लक्षात ठेवा, पाणी थोडंच टाकायचं आहे, कारण या भाजीला जास्त पाणी टाकल्यावर भाजी लवकर शिजत नाही, हे लक्षात ठेवा. मी यामध्ये मिरच्या टाकायचं विसरले होते, 2 मिरच्या टाकूया आणि झाकण लावून घेऊया. 3 शिट्ट्या काढून घेऊया. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर खोलूया. हे बघा, भाजी किती छान शिजली आहे, गरगरीत एकदम. आपण मका अलगद काढून घेऊया, एका ताटात साईडला ठेवूया. याला आपण आता हटून घेऊया, म्हणजे हे व्यवस्थित मिसळून येईल. तुम्हाला जर वाटलं भाजी शिजलेली नाहीये तर तुम्ही अजून एक शिट्टी काढू शकता. आपण तडक्यासाठी एक भांडं ठेवून घेऊया. भांडं व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल टाकूया. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि आपण 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरा टाकूया. त्यानंतर 4-5 पाकळ्या लसूण.
आणि पाव चमचा लाल काश्मीरी मिरची आणि चिमूटभर हळद. त्यानंतर आपण यामध्ये भाजी टाकून घेऊया. आता आपण याला मिसळून घेऊया आणि हे घट्टसर वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकूया यामध्ये. मी या कुकरमध्येच थोडंसं पाणी ॲड करून याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ. यामध्ये आता मका टाकूया. गॅस मध्यम करून याला एक उकळी येऊन देऊया. आता यामध्ये आपण टाकूया चिंच. चिंचेचं पाणी केलं होतं, चिंचेचा कोळ भिजत ठेवायचा आणि त्याचं पाणी काढून घ्यायचं व्यवस्थित आणि हे याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि त्यासोबतच थोडंसं टेस्ट बॅलन्स होण्यासाठी गूळ टाकून घेऊ आणि आता हे मिसळून घेऊया. अर्ध झाकण ठेवून याला उकळी येऊन देऊया, म्हणजे आमटी ओतू जाणार नाही. आळूच्या भाजीचे पोटासाठी खूप फायदे आहेत आणि श्रावण महिना चालू झाल्यावर आळूची भाजी ही खावीच खावी. 5 मिनिटानंतर याला छान उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करून टाकूया आणि सर्व करूया. भाकरी पण तयार आहे. ही तांदळाची भाकरी आहे. आता आपण हे सर्व करून घेऊया. तयार आहे आपलं आळूचं फदफद. आणि त्याबरोबरच तांदळाची भाकरी. आहा, काय कॉम्बिनेशन आहे. ही कोकणातली तेरीची भाजी आहे. आम्ही याला तेरीची भाजी म्हणतो.
रेसिपी आवडली असल्यास Aai Babanchi Tijori या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.